Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ कुलगुरू यांच्या विरोधात पोलखोल मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आला. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ कुलगुरू यांच्या विरोधात पोलखोल मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आला असून विद्यापीठ येथे अखिल भारतीय विद्यार्थी परिषद यांच्या कार्यकर्त्यांनी विविध शैक्षणिक समस्यांचे निवारण करण्यासाठी आणि विद्यापीठात झालेल्या भ्रष्टाचाराचा जाब विचारण्यासाठी आधी सभा बैठक उधळून लावण्याचा प्रयत्न 14 मार्च 2023 रोजी केला होता. त्यावेळी कुलगुरूंच्या आदेशानुसार विद्यार्थी कार्यकर्त्यांना अमानुष मारहाण विद्यापीठ प्रशासनाकडून करण्यात आली होती. याच्या विरोधात संपूर्ण राज्यभरात अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आक्रमक झाली असून कुलगुरूंवर तात्काळ कारवाई करावी, तसेच महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेमध्ये लक्षवेधी सादर करण्यात यावी, तसेच भ्रष्टाचाराची निष्पक्ष चौकशी करावी आणि त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे प्रदेश मंत्री ॲडव्होकेट अनिल ठोंबरे यांनी केली.
आदित्य मुस्के, महानगर मंत्री, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद सोलापूर. आज या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात गेल्या अनेक दिवसांपासून कुलगुरू मॅडमांचा जो काही मनमानी कारभार सुरू होता त्याचा विरोध करण्यासाठी विद्यार्थ्यांनी विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणी आवाज उठवलेला आहे. आपल्याला माहीत असेल, गेल्या अनेक दिवसांपासून विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते मान्य कुलगुरू मॅडमांना भेटण्याचा प्रयत्न करत होते, परंतु भेट नाकारण्याचं काम या कुलगुरू मॅडमांनी केलं. या कुलगुरू मॅडमना जाब विचारण्यासाठी विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते जेव्हा विद्यापीठ परिसरात गेले, त्या विद्यापीठ परिसरात असताना कुलगुरू मॅडमांच्या आदेशांनी विद्यार्थ्यांना मारहाण करण्याचं काम या कुलगुरू मॅडमांनी केलं आहे. यामुळे या सोलापूर जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील प्रत्येक महाविद्यालयातील शेवटचा विद्यार्थी या ठिकाणी एकवटलेला आहे. या माध्यमातून जो काही कर्मवीर भाऊराव पाटलांचा जो काही संकल्पनेतून गरीब व होतकरू विद्यार्थ्यांसाठी कमवा शिका योजना राबवण्यात येत असते, परंतु या कमवा शिका योजनेला घेऊन विद्यापीठ प्रशासन या ठिकाणी उदासीन दिसल्याचं आम्हाला निदर्शनास आलं. मागच्या अर्थसंकल्पात 15 लाख रुपये त्या ठिकाणी तरतूद करण्यात आली होती, परंतु प्रत्यक्ष 5 लाख रुपये तरतूद प्रत्यक्ष 5 लाख रुपये खर्च त्या ठिकाणी करण्यात आलं. याचा जाब विचारण्यासाठी विद्यार्थी या ठिकाणी एकवटलेला आहे. त्यामुळे या सर्व भ्रष्ट कारभाराची, या सर्व मनमानी कारभाराचा पोलखोल करण्यासाठी विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून आज जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी पोलखोल मोर्चाचं आयोजन आम्ही केलेलं आहे.
अनिल ठोंबरे, प्रदेश मंत्री, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद. आज भव्य स्वरूपाचा मोर्चा अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाच्या संदर्भात अखिल भारतीय विद्यार्थी परिषद सोलापूर शाखेच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता. आपण पाहिलं असेल की माननीय कुलगुरू मॅडम कशा पद्धतीनं विद्यार्थ्यांवरती अन्याय करण्याचं काम करतायत, कशा पद्धतीनं जवळपास 17,500 विद्यार्थ्यांचा निकाल अजून त्यांनी लावलेला नाही आहे, 50 पदवी घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा त्यांनी निकाल लावलेला नाही आहे. त्याचसोबत विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्ते ज्यावेळी निवेदन द्यायला गेले त्यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांवरती पोलिसांना सांगून लाठीचार्ज करण्याचं काम केलेलं आहे. विद्यार्थ्यांच्या मागण्या काय होत्या? सर्वसामान्य विद्यार्थ्यांच्या मागण्या होत्या कमवा आणि शिकामध्ये 15 लाख रुपयाची तरतूद केली आहे आणि विद्यापीठानं फक्त 5 लाख रुपये त्या ठिकाणी खर्च केलेले आहे. परीक्षेचा निकाल वेळेवरती लागलेला नाही आहे. त्याचबरोबर कॅन्टीनचं टेंडर काढण्यात आलेलं आहे 27 लाखाचं आणि त्या ठिकाणी काम झालेलं आहे 0%. त्याच्यामुळं माननीय कुलगुरू मॅडमनी अनेक विषयांमध्ये भ्रष्टाचार केलेला आहे. त्याचसोबत मनमानी कारभार विद्यापीठामध्ये चालू आहे. सिनेट सदस्यांना नाहक त्रास देण्याचं काम चालू आहे. त्याचसोबत त्या ठिकाणी आर्थिक तरतुदी करत असताना मॅडमनी स्वतःच्या अधिकाराचा वापर चुकीच्या पद्धतीने केलेला आहे आणि विद्यार्थ्यांच्या सर्वसामान्य गोर गरीब कष्टकरी ऊसतोड कामगाराचा जो मजुराचा मुलगा आहे त्या मजुराच्या मुलाच्या फीवरती मॅडमनं स्वतःच्या घराचं त्या ठिकाणी आर्थिक त्या ठिकाणी सक्षम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळं अखिल भारतीय विद्यार्थी परिषद या सर्व घटनेचा तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करते आणि येणाऱ्या कालावधीमध्ये जर विद्यार्थ्यांच्या प्रश्नांवरती मॅडमनं विद्यार्थी परिषदेचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला तर आज या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावरती भव्य स्वरूपाचा मोर्चा काढलेला आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये देखील भव्य स्वरूपाचं आंदोलन, तीव्र स्वरूपाचं आंदोलन अखिल भारतीय विद्यार्थी परिषद म्हणून विद्यापीठावरती करू. माननीय चंद्रकांत दादा पाटील या राज्याचे शिक्षण मंत्री आहे, त्यांना देखील आम्ही इशारा देतो की मॅडमवरती जी विधानसभेच्या माध्यमातून त्या ठिकाणी समिती बसवलेली आहे, उच्चस्तरीय समिती बसवली आहे, त्याचा योग्य तो अहवाल यावा, सर्वसामान्य विद्यार्थ्यांना आणि विद्यापीठामध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना दिलासा द्यावा. अन्यथा येणाऱ्या कालावधीमध्ये देखील भव्य स्वरूपाचं आंदोलन आम्ही या ठिकाणी सोलापूर विद्यापीठामध्ये.
यावेळी कुलगुरूंच्या विरोधात घोषणा देत त्यांच्या विरोधात लवकरात लवकर कारवाई करावी अशी विविध मागण्यांच्या घोषणा देत अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या विद्यार्थी कार्यकर्ते तसेच विविध महाविद्यालयातील विद्यार्थी सहभागी झाले होते.